तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला, हे आहे नवरात्री स्पेशल फराळाचं आणि फराळाचं एकदम साधं आणि सोपं आहे. तर तुम्ही बघू शकता, तर फराळाचं आहे इथं मस्तपैकी मी भगरीचे ना धिरडे बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता, तर धिरडे म्हणा, उत्तापा म्हणा किंवा तुम्ही त्याचं नाव डोसाही बोलू शकता. तर चला तर मी एका वाटीमध्ये ना मस्तपैकी <clears throat> भगर आपली भिजू घातलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, याला मी कमीत कमी 1.5-2 तास भिजू दिलेले आहे. तर बघा, याला आता झाकण ठेवून मी बाजूला ठेवून दिलेलं आहे. 2 तासाच्या नंतर बघितलं मी, याला छानपैकी भिजून गेलेलं होतं. वरचं पाणी एका वाटीमध्ये काढून घेतलं. तर चला आपण काढून घेऊया. एक वाटी घेतली मी, त्यामध्ये हे वरचं वरचं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे ना मी साईडला ठेवलं पाणी. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपल्याला हे पूर्णपैकी मिश्रण छानपैकी काढून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही, ही भगर ना बारीक काढायची आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी अशी बारीक झालेली आहे. जसं आपण तांदळाचा डोसा बनवतो त्या प्रमाणामध्ये एकदम छानपैकी झालेला आहे. तर बघा मस्तपैकी असा डोसा मिश्रण असं तयार करून घेतलेला आहे. याचा मस्त आपल्याला ना डोसा बनवायचा. डोसा किंवा तुम्ही याचा साधा असाही उत्तप्पा बनवू शकतात, साधा धिरड्या टाईप बनवू शकता. तर बघा तुम्ही, इथं मी 2 बटाटे घेतले, 2 बटाटे उकडून घेतले, त्यामध्ये 2 मिरच्या कापून घेतलेल्या होत्या, कमी तिखटवाल्या होत्या. आणि ही चटणी बनवायची आपल्याला, त्यासोबत शेंगदाणे घेतलेले आहे, कच्चे शेंगदाणे इथं, आणि हिरवी मिरची कमी तिखटवाली घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. याची आपल्याला ना थोडीशी पतलीसर बनवून घ्यायची चटणी. तर तुम्ही बघू शकता मस्त आपल्याला जास्त पाणी नाही, काही नाही टाकायचं, थोडंसं कसं पाणी टाकायचं. मी ह्या चम्मचनं 4-5 चम्मच पाणी टाकलं असेल, ह्या प्रमाणामध्ये मी चटणी बनवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एवढी छान मस्त चटणी झालेली आहे. ही डोशासारखी आपण खाऊ शकतो चटणी. बघा आता हे मी गॅसवरती ना थोडंसं तेल टाकलं, कढईत ठेवलेले आहे. आपल्याला ना जे चटणी आहे ना डोशासारखी ती बनवून घ्यायची आहे, डोशाची चटणी. तर बघा तुम्ही, यामध्ये मी मिरची टाकून घेतलेली आहे. उपवासामुळं आपण जिरा मोहरी टाकत नाही, कारण खूप जण खातात जिरा वगैरे, पण आपण खात नाही आहे जिरे. तर चला, आमच्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त जिऱ्याचं प्रमाण कमी आहे. तर चला मी ना मस्तपैकी फ्राय झाल्याच्यानंतर ना मिरची त्यामध्ये बटाटा टाकून घेतलेला आहे. यामध्ये हळद वगैरे काही चालत नाही म्हणून मीठ थोडंसं टाकून घेतलेलं आहे. आणि बघा हे मस्तपैकी मी फ्राय करून घेत आहे. आणि फ्राय झाल्याच्यानंतर ना आता मी मस्तपैकी फ्राय झालेला आहे. फ्राय झाल्याच्यानंतर मी थंड करायला खाली ठेवलेले आहे. तोपर्यंत तवा इथं तापायला ठेवला होता आणि दुसऱ्या गॅसवरती तर चला आपला तवा तापून झालेला आहे. जास्त गॅस नाही वाढवायचा आपल्याला, कमी गॅसवरती बनवून घ्यायचं हे. तर चला आपल्याला मी कमी गॅसवरती हे बनवायला ठेवलेलं होतं. बघा हे धिरडा टाईप बनवलेलं आहे मी. तर बघा ह्यामध्ये तुम्ही मीठ टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, असं काही नाही आहे. तर बघा हे उपवासाला खूप छान आहे आणि खूप हेल्दी आहे आणि आपण ना काहीतरी असं खाल्ल्यासारखं वाटतं आणि जड थोडंसं वाटतं. तर बघा तुम्ही एवढे छान हे व्हायला लागले. तर मस्तपैकी असे छान प्रकारामध्ये होऊन गेलेले आहेत. आणि ह्यावरती ना व्हाईट झाल्यामुळे मी थोडंसं तेल टाकून घेतलं आणि उलथन्यानं पूर्ण पसरून घेतलेलं आहे आणि याला पलटी करून घेतलं. तुम्ही बघू शकता इझिली पलटी झालेला आहे, मोडत नाही, तुटत नाही, काहीही नाही. तर बघा तुम्ही दोन्हीही भाग मस्तपैकी शेकून घेतलेले आहे. तर आपण याला बाजूला काढून ठेवूया आणि मी तुम्हाला दाखवते डोसा कसा बनवू शकतो आपण. तर बघा हे मी टाकून घेतलेलं आहे, तुम्ही चम्मच नाही टाकू शकता. तर मी छोटं पातेलं होता, बाऊल होता ते छोटासा, म्हणून मी त्यांना टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात. आणि तुम्हाला जेवढं पतलं होईल तेवढं पतलंही तुम्ही करू शकतात किंवा जाडही करू शकतात, तसं काही नाही आहे. तर बघा मस्तपैकी हे असं तयार झालेलं आहे. आणि याला ना मी डोसा बोलते आता, कारण की हे डोशाप्रमाणे केलेलं आहे मी. आणि आमची तर दोन्ही प्रमाणाचे आम्ही करतो तो उपवास असल्यावर. तर जास्तीत जास्त म्हणजे आपल्याला नवरात्राला किंवा देवीच्या उपवासाला, एकादशीलाच हे चालते. तर तुम्ही एकादशीला हे करू शकतात किंवा आता नवरात्रामध्ये तर नक्कीच हे ट्राय करून बघा तुम्ही. आणि कसं झालं मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हे बघा हे असं मी मस्तपैकी याला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्याच्या नंतर ना मस्तपैकी याला मी अगोदर ना म्हणजे याला मी सगळीकडनं मोकळं करून घेतलेला होता. आणि बघा मस्तपैकी याच्यामध्ये ना लाल मिरची पावडर टाकलेली आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे. पहिले तेल लावून घेतलेलं तुम्ही तर बघितलंच. आणि हे ना डोशासारखं आपलं मस्तपैकी ना बटाट्याची चटणी आहे. आणि याला ना तुम्ही तसंही असं घेऊ शकतात किंवा तुम्ही डोशासारखं याचा रोल बनवायचा असेल तर रोलही बनवू शकतात. बघा मी याचा रोल बनवून घेतलेला आहे. आणि चला तर मी एका ताटामध्ये हे काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही चटणीसोबत हे खाऊ शकतात किंवा मग हे असंही खाऊ शकतात. चला तर मस्त खा आणि स्वस्त राहा. तर बघा तुम्ही इतकं छान आहे ना. तर चला तुम्हाला मी दाखवते की चटणी आहे त्याच्यासोबत आणि कमी तिखटवाली मिरची आहे ही. तर आपण कसं ठेशाला वगैरे वापरू शकतो अशी मिरची आहे. आणि आता नवरात्राचं वातावरण आहे म्हणून खूप गर्दा आणि खूप आमच्या गल्लीत नवरात्रामुळं देवी बसल्यामुळं खूप सध्या ना दांगडू चालू आहे आणि उत्सव साजरा करणं चालू आहे. तर बघा तुम्ही असं मस्तपैकी खा आणि चला कसे वाटले नक्की.